चोराडेत भैरोबाच्या नावानं चांगभलचा गजर, गुलाल खोबऱ्यांची उधळण, हजारो भाविक भक्तांची गर्दी. चोराडे तालुका खटाव येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जागृत देवस्थान श्री भैरवनाथाची यात्रा गुलाल खोबऱ्याची उधळण करून सासन काठ्या नाचवून श्री भैरोबाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अष्टमी दिवशी यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी देवाची विधिवत पूजा करून पोशाख बांधण्यात येतो. त्याचबरोबर मंदिराच्या गाभाऱ्यास फुलांची आरास करण्यात आली होती. सकाळी देवाची आरती करून देवाची पालखी मंदिराबाहेर आल्यानंतर या सोहळ्यामध्ये परिसरातील नवसाच्या सासनकाठ्या दाखल झाल्या होत्या. या सोहळ्याला प्रचंड गुलाल खोबऱ्यांची उधळण करण्यात आली होती. यामध्ये हजारो भाविकांसाठी गावकरी व मुंबईकर मंडळी यात्रेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसरात मिठाई दुकाने, आकाश पाळण्यांमुळे यात्रा परिसर गजबजलेला होता. श्री भैरवनाथ पालखी मिरवणुकीत पुजारी व देवाचे मानकरी सहभागी झाले होते. मिरवणुकीत लेझिम, गजी, सनई, बँड, घोडा देवाचा मानदंड होता, तर युवक वर्ग सासन काठ्या नाचवण्यात दंग झाले होते. भैरवनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलालाची उधळण करण्यात आल्याने अवघा आसमंत गुलालमय झाला होता. तर सासनकाठ्या ग्राम प्रदक्षिणेसाठी रवाना झाल्या. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण आणि भैरवनाथाचा गजर केला. भाविकांनी पालखीवर नारळ व नोटांची तोरणे अर्पण केली. यात्रेत तमाशा, कुस्त्या, ऑर्केस्ट्रा आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. मंदिरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी. सकाळपासून चोराडेसह रहाटणी, वांझोळी, शेनवडी, म्हासुर्णे, वडगाव, उंची ठाणे या पंचक्रोशीतील ग्रामस्थ व भाविकांनी श्री भैरवनाथाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. पुसेसावळी प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.